जिल्हाधिकारी यांनी पंढरपूरमध्ये नगरपालिकेमध्ये लक्ष द्यावे. समाजसेवक अरुण भाऊ कोळी.
मी अरुणभाऊ कोळी, समाजसेवक, पंढरपूर. आज आपण जेव्हा नेमके चराचर तवा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा, असे या चंद्रभागेच्या पात्रा चंद्रभागेच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये ही नगरपालिका आहे पंढरपूरची. या पंढरपूरचं ब्रीदवाक्य, नगरपालिकेचं ब्रीदवाक्य आहे, करू पंढरीचा स्वर्ग, झाडू संतांचे मार्ग. मग हे काय, या गाळातनं, या घाणीतनं, ड्रेनेजमधनं जर इथनं आमचा वारकरी संत महाराज जात असतील तर मग नगरपालिका कुठल्या थराला गेली आहे? आज आपण बघत आहात, इथं जवळजवळ मी एक महिना झालं या ठिकाणी बघतो, हे संपूर्ण आतला जो गाळ आहे तो गाळ संपूर्ण ड्रेनेजमधला गाळ बाहेर रस्त्यावर येतो आणि रस्त्यावरून अपेक्षा दवाखाना आहे त्या बाजूला नगरपालिकेच्या समोरून जवळजवळ अपेक्षेच्या त्या बाजूला तो गाळ गेलेला आहे. आपण लांबपर्यंत आपण दाखवलेला आहे. त्याच ठिकाणी एक कचऱ्या कचऱ्याचा जवळ पडका आहे, त्या त्या पडक्यामध्ये कचरा जवळजवळ घाण कचरा, इथलं ड्रेनेजचं पाणी त्या ठिकाणी जाऊन तिथं आळ्या झालेल्या आहेत, आळ्या. अशा ठिकाणचं जर तुम्ही दोनशे कोटी रुपयेचा बजेट असणारी नगरपालिका जर दोनशे रुपयाचा गडी जर इथं लावू शकत नसेल आणि ती साफसफाई करू शकत नसेल तर मग आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीनं, जनतेच्या वतीनं पंढरपुरामध्ये भीक मागो आंदोलन करून त्यातले पैसे आम्ही नगरपालिका देऊ का? मगच तुम्ही हे करचाल का? या पंढरपूरच्या अख्ख्या सर्व नगर गणेश उत्सवावर या नगरपालिकेनं साडेतीन हजार, चार हजार, दहा हजार, लाख रुपये, चौदा हजार असे जे दंड आकारलेत नगरपालिकेच्या माध्यमातून, त्या तुम्ही बुळकं का पाडली? तुम्ही ते शेड असे मोठे का उभा केले? आतापर्यंत पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये नगरपालिकेनं ही कारवाई कधीच केली नाही, परंतु आज नगरपालिकेला जाग कशी आली? नगरपालिकेनं प्रत्येक मंडळावर जे दंडात्मक कारवाई केली आहे ते ताबडतोब माघारी घ्यावी. दुसरं असं की जर नगरपालिका सगळ्यावर कारवाई करीत असेल आणि जर ही घाण जर जर नगरपालिकेसमोर रस्त्यावर वाहत असेल तर या घाणीसाठी आणि जे जय भवानी चौक ते भोसले चौक, अर्बन बँक ते शिवाजी महाराज चौक, नगरपालिका ते अपेक्ष दवाखाना ह्या भागात जे खड्डे पडलेले आहेत, ह्या खड्ड्याचा खड खड्ड्याचा त्रास लोकांना होत नाही का? मग या खड्ड्यासाठी दंड आम्ही नगरपालिकेला सन्माननीय सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यासाठी नगरपालिकेवर दंडात्मक कारवाई करणार का, असा माझा जिल्हाधिकारी साहेबांना प्रश्न आहे. आपल्याला या माध्यमा माध्यमातून मला नगरपालिकेला परत एकदा सांगायचं आहे, आपल्या हे लवकरात लवकर हे घाणीचं साम्राज्य जर आपण बंद नाही केलं तर या या गाळात, या इथला गटारातला गाळ, या ड्रेनेजचा गाळ, रस्त्यावरचा गाळ पूर्ण नगरपालिकेच्या शिवोच्या कॅबिनमध्ये आणून ओतणार आहे. आणि ती माझी धमकी नाही, तर हे समाजसेवाचं माझं व्रत आहे. पंढरपूरच्या जनतेसाठी मी काही करायला तयार आहे आणि त्याच्या होणाऱ्या परिणामाला फक्त आणि फक्त नगरपालिका जबाबदार असेल. आणि ती पण दुसरा एक विषय, ज्या खड्डे पंढरपुरामध्ये आहे त्या ठिकाणी आपण जे जे कॉन्ट्रॅक्टरला देता ते कॉन्ट्रॅक्टर फक्त लाव लिजाव करतात, मलमपट्टी करतात, जखम बरी होत नाही. त्या नगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई आपण कधी करणार? अन्यथा परत एकदा तुम्हाला आव्हान देतो की तुना तुम्हाला जे काय कारवाई असेल ते कारवाई असेल ते करा, मी त्या कारवाईला सामोरं जाण्यास तयार आहे. पण एक समाजसेवक म्हणून, एक जनतेचा हितचिंतक म्हणून, एक जनतेचा सेवक म्हणून मी जर तुम्ही तो ताबडतोब लवकरात लवकर हे जे हे केलं नाही साफसफाई तर इथला गाळ आपल्या कॅबिनमध्ये आणून ओतणार आहे. मग त्या पुढच्या होणाऱ्या परिणामाला फक्त आणि फक्त नगरपालिका जमा जबाबदार असेल. जय हिंद, जय भारत.